नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. माननीय प्रशांत दिसले यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे सुळेवाडी विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. रान मातीच आहे. या ठिकाणी पल्ला साधारणतः एक साडेआठशे नऊशे फूट पल्ला आहे. रान मातीच आहे. कमिटीनं उद्या म्हणजे उद्या दिनांक पाच तारखेला रोलिंग आणि पाणी टाकून रोलिंग वगैरे होणार आहे. फाटी तयार आहे, फक्त रोलर आला नाही. रोलर उद्या सकाळी येणार आहे. रोलिंग आणि पाणी टाकून रोलिंग होणार आहे. एकंदरीत आढावा घेणार आपण कसं नियोजन आहे. सहा तारीख ओपन मैदान सुळेवाडीकरांचं. या तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ आणि प्रशांत भैया डिसले मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ सहा तारखेचं ओपन मैदान नियोजन कसं आहे. स्वतः ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे ते प्रसिद्ध बैलगाडी मालक सुद्धा आहेत, आपण ओळखत असाल प्रशांत डिसले भैया यांच्या वाढदिवसानिमित्तच आहे आणि ते स्वतः या ठिकाणी आता आपल्याला माहिती देणार आहेत. भैया नमस्ते, काय सांगाल, तुमच्याच वाढदिवसानिमित्त मैदान घेतलंय, कसं नियोजन आहे?
नमस्ते. नियोजन फाट्या पंधरा फुटाने <clears throat> केलेले आहेत आणि अ, मैदान एकदम पारदर्शक होणार आहे. शासकीय स- नियमानुसार सर्व अ, मैदान पार पडेल.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार, शासकीय नियमानुसार आहे का?
आहे आहे.
अं, दुसरी गोष्ट, आता पल्ला किती आहे आपला?
पल्ला नऊशे फूट आहे.
नऊशे फूट. अं, भैया रान मातीच आहे.
रानमातीच आहे.
तुमच्या दावणीला आता बैलात हिरे आहे वगैरे, आता नवीन खरेदी पण झाली तुमची परवा.
बरोबर. हा.
रोलिंग वगैरे पाणी टाकून होणार का सगळं?
रोलिंग पाणी टाकून दोन दिवस होणार आहे अ, आणि एकदम अ, व्यवस्थित पाळण्यासारखी फाटी होणार आहे, कारण की आमचा स्वतःचा पण बैल पळणार आहे आणि सगळेच बैल पळणार आहेत.
बर. मग नक्कीच. बरं, आपल्या मैदानामध्ये काय ओळख बसेल भैया?
अजिबात काही नाही, असं काही होणार नाहीये. चिठ्ठ्या आदल्या दिवशी निघणार आहेत आणि अ, दुसऱ्या दिवशी सगळ्यांसमोर सेमी सुद्धा चिठ्ठ्या निघतील.
बर. आणि महत्वाचं रितसर पारदर्शक,
पारदर्शक तर असेलच, काय अडचण येणार नाही.
गाडी कमी जास्त आली तरी बक्षीस वगैरे
काय काय अडचण नाही. व्यवस्थित जे काय असेल ते बक्षीस अ, ज्यांना त्यांना मिळणार फायनलच्या मानकऱ्यांना.
बाकी खाली सुट्टीला पट्टी असणार का?
सुट्टीला पट्टी आहे, कॅमेरा आहे सुट्टीला, तीन तीन कॅमेरे आहेत.
कॅमेरा नक्कीच. अं, बैलगाडी मालकांना काय सांगाल भाई, आता ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे आपली,
ऑनलाईन नोंदणी रात्रीपासून चालू केलेली आहे आणि उद्या पाच वाजेपर्यंत नोंदणी राहील. लास्ट
आतापर्यंत साधारणतः किती ऑनलाईन नाव नोंदणी झाली?
अंदाजे एक सत्तर ते ऐंशी नोंदणी झालेली आहे.
तर माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, ओपनचं मैदान आहे, सुळेवाडी फाटी आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, तर ऑनलाईन नोंदणी करून आणि सहकार्य करा आयोजकांना. ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आहे ते स्वतः एक बैलगाडी मालक आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलं कुठल्या प्रकारे ओळख बसेला नाही. जे रितसर पळणार, म्हणजे जिथनं चिठ्ठी निघणार तिथनं रितसर पळणार, भले त्यांची स्वतःची गाडी असली तरी रितसरच पळणार आहे. त्यामुळे कुठलंही मनात शंका नका.
भैया, बैलगाडी मालकांना काय सांगाल आता? एक तुम्ही ब- आयोजक तर आहेच, पण एक बैलगाडी मालक म्हणून मैदान कसं होईल आणि बैलगाडी मालकाला काय आव्हान कराल?
मैदान रास्त होईल. ज्यांचा बैल चांगले अं, मातीच्या रानाला चांगले पळतात त्यांनी सर्वांनी यावं. अन्याय कोणावरही अजिबात होणार नाही, याची जबाबदारी माझी स्वतः राहील.
नक्कीच. भैया, पुढं आपल्याला आजूबाजूला विहीर वगैरे, खड्डा काय असं मोठं अडचण?
विहीर खड्डा अजिबात काही नाही आहे. झाड झाड सुद्धा जवळपास कुठेही नाहीत, अडथळा अजिबात नाही आहे आणि दगड खडा सुद्धा अजिबात फाटीत तुम्हाला बघायला भेटणार नाही.
नक्कीच. नक्कीच. अं, पुढं निकाल रेषा संपल्यानंतर पुढं थांबायला किती जागा आहे आपल्याला?
अं, बरंच अंतर आहे, सात आठशे फूट अंतर आहे, मोकळंच आहे, काही सुद्धा अडचण नाही, बांध नाही, काय नाही, काय नाही, प्लेन रान, अजिबात काय नाही.
कुठं ताल वगैरे आडवी काय खड्डा? नक्कीच. मित्रांनो, मैदान घेतलेलं आहे म्हणजे आता स्वतः बैलगाडी मालक आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे की मैदान कसं करायचं. मैदान चांगलं केलं मित्रांनो. या बाजूला सुट्टीच्या ठिकाणी इकडून गाड्या सुटणार आहेत आणि अं, पुढच्या बाजूला निकाल रेष आहे. तर आता रोलिंग करायचं राहिले, तास टाकलेले आहेत, आपण बघू शकता तास वगैरे टाकलेले आहेत कमिटीनं. फक्त रोलिंगचा विषय आहे, रोलर उद्या त्यांचा येणार आहे सकाळी. तर भैयांनी सांगितलंय पाणी मारून व्यवस्थित रोलिंग होणार एकदम प्लेन मध्ये, की कुठल्याही अडचण बैलांना पळा येणार नाही. भैया, काय सांगाल अजून तुम्ही बैलगाडी मालकांना मैदाना संदर्भात?
अजून मैदान हे ज्या फा- फाटीवर मागल्या वर्षी बकासुर पळाला होता तीच फाटी आहे आणि प- पल्ला नऊशे फूट आहे, व्यवस्थित पळता येईल, काय अडचण येणार नाही बैल गाडा मालकांना.
बर. नक्कीच. बरं, बैलगाडी मालकांना ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे आणि उद्या पाच पर्यंत आहे, नंतर कुणाची नोंद घेतली जाणार नाही आणि कसल्याही प्रकारे मैदाना दिवशी नोंद घेतली जाणार नाही.
नक्की काय असेल ते आदल्या दिवशीच.
आदल्या दिवशी स्लॉट सुद्धा आतल्या आदल्या दिवशी स्लॉट सुद्धा निघणार.
किती गाडी उद्या?
किती येऊ द्या,
मित्रांनो, एक नावासाठी मैदान आहे, कारण आता अं, प्रशांत भैया स्वतः एक युवा उद्योजक आहेत आणि ते सुद्धा बैलगाडी मालकच आहेत, त्यामुळे कुठल्याही बैलगाडी मालकाला त्यांनी सांगितलं अन्याय नाही. आणि गाडी किती पण येऊ द्या, त्यांनी सांगितलं की आम्ही रितसर बक्षीस देणार आहे.
गाड्या किती जरी आल्या आणि किती म्हणजे जास्त आल्या कमी आल्या तरी सुद्धा जेवढे बक्षीस आहे तेवढं सगळे बक्षिसं दिली जाणार.
नक्कीच. आणि बक्षिसाची पण मित्रांनो रूपरेषा तुम्हाला माहिती आहे, एकाहत्तर, एकावन्न, एकतीस, एकवीस, अकरा, अं, मला वाटते पंधरा, अकरा आणि सात, सात हजार.
सात.
अं, संघटने नियमाप्रमाणे प्रवेश फी तेवढीच आहे ना, सातशे?
प्रवेश फी सातशे रुपये आहे.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण अवश्य ऑनलाईन नोंदणी करून स्वतः आयोजक कमिटीला भैयांना सहकार्य करा. वाढदिवसानिमित्त भैयांनी मैदान घेतले.
आणि लाईव्ह
लाईव्ह प्रक्षेपण
live Shri Ganesh live आहे, लाईव्ह आहे.
श्री गणेश लाईव्ह. नक्कीच मित्रांनो, लाईव्ह प्रक्षेपण लॉट वगैरे श्री गणेश लाईव्ह युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहावयास भेटतील उद्या संध्याकाळी. अं, तर जे बैलगाडी मालक ओपनचे नोंद करायचे राहिले त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ आणि प्रशांत ब- दिसले भैया मित्रपुरार यांना सहकार्य करायचे. मैदान पारदर्शक आहे, कुठल्या प्रकारे ओळख वशिला पार्सलिटी नाही भैयांनी सांगितले, कारण स्वतः ते मैदानात उपस्थित असणार आहेत दिवसभर. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती, आपण सहकार्य करा आणि वेळेत नोंद करून घ्या. मित्रांनो, आपल्यासोबत अं, प्रशांत भाई यांचे सहकार्य आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. नमस्ते, काय सांगाल, कसं होणार आहे मैदान?
नमस्ते. मैदान हे पारदर्शक होणार आहे, चांगलं होणार आहे.
बर.
आणि जे म्हणजे चांगलं एक अं, युवा उद्योजक आहे चांगलं, त्याच्यामुळे चांगलंच होणार आहे आणि स्वतः गाडी मालक आहेत.
बरं, इथं बक्षीस रीतसर दिलं जाणार का?
बक्षीस रीतसर आहेत सगळे ते. आणि जर को- काही निदर्शनात चुकीचं आलं तरी सुद्धा ज्यांनी दाखवल त्याला सुद्धा प्रशांत भाईकडं बक्षीस मिळणार आहे.
मित्रांनो, म्हणजे स्वतः आयोजकांनी सांगितलं, जर तुम्हाला कुठं चिटिंग वाटली किंवा काय चुकीचं वाटलं तर दाखवून द्या, तुम्हाला आम्ही दहा म्हणजे बक्षीस देऊ इथपर्यंत सांगितलं. त्यामुळे मैदान पारदर्शक आहे, कुठल्या प्रकारे ओळख वशिला पार्सलिटी नाही. त्यामुळे आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. अं, फाटीचा एकदा ॲड्रेस सांगा तुम्ही एकदा, कसं कुठं कसं यायचं?
ठीक आहे, विट्यातून अं, रेवणसिद्ध मंदिर, रेवणसिद्ध मंदिराजवळच अं, सुळकाई रोड जवळच तिथंच जुनीच फाटी आहे, गुंपेजवळ, गुंपामुळे स्थान.
हां, नक्कीच मित्रांनो, हा विट्यातून सरळ पुढे आला की रेवणसिद्धाचं मंदिर आहे. रेवणसिद्ध मंदिरापासून पुढे एक किलोमीटरवरती डाव्या बाजूला आपल्याला फाटी दिसेल पाहायला. फाटी मी अजून एकदा सांगतो, रान मातीचं आहे, ब- फक्त रोलिंग करायचं राहिले, तास वगैरे टाकलेले आहेत, आपण पाहू शकता. आणि उद्या भैयांनी सांगितलंय सकाळी पाण्याचं टँकर आणि रोलर या ठिकाणी येऊन सगळं व्यवस्थित राहणार होणार. कुठल्याही प्रकारे बैलांना इथं मैदानात अडचण होणार नाही भैयांनी सांगितलं, कारण स्वतः भैया एक बैलगाडी मालक आहेत. त्यामुळं आपण ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. उद्या संध्याकाळी श्री गणेश यूट्यूब चॅनल या चॅनलवरती आपल्याला लॉट बघायला मिळणार आहेत. तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
झालं.